मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुतीचे महत्वाचे नेते म्हणत होते धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिला, कारण संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड ज्याने देशमुखांची हत्या केली त्या कराडचे निकटवर्तीय म्हणून मुंडेंचे नाव सारखे समोर येत होतं. पण मुंडे म्हणतात मी आजाराच्या प्रकृतीच्या कारणामुळे राजीनामा दिला. आता त्यांनी कसल्या आधारावरती राजीनामा दिला होता या गोष्टींवरचा वाद वेगळा, पण आता एवढं सगळं घडून एक महत्वाची बातमी सूत्रांच्या हवाल्याने समोर येते की धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद आता फिक्स आहे, म्हणजे फिक्स होणार आहे आणि एका मंत्र्याला अजितदादांच्या पक्षातून मंत्रिपदासाठी नारळ दिलं जाणार आहे. याशिवाय तानाजी सावंत जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आहेत त्यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे. आता हे सगळे प्रकरण काय आहे, खरंच पुन्हा मुंडेंना मंत्रिपद मिळणार का, त्यासाठी कुणाचं राजकारणात बळी घेतलं जाणार आहे, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर काहीच दिवसांपूर्वी अजितदादांच्या पक्षाचे महत्वाचे नेते सुनील तटकरे यांना धनंजय मुंडे यांनी भर सभेत विनंती केली की त्यांना रिकामे ठेवू नका, म्हणजे मुंडेंना रिकामे ठेवू नका, हाताला काम द्या, जबाबदारी द्या, असं सगळं तटकरेंसमोर जाहीर कार्यक्रमात धनंजय मुंडे म्हणाले. मग धनंजय मुंडे पुन्हा मंत्रिमंडळात येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. आता बऱ्याच माध्यमांनी सूत्रांच्या हवाले याशिवाय आता लगेच बातम्या दिल्यात की त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी अजितदादांच्या पक्षात आता अंतर्गत हालचाली सुरू झाल्या. धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद फिक्स करण्यासाठी बोलणी सुरू झाल्यात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका येत आहेत त्याच पूर्वी त्यांना मंत्रिपदाची संधी मिळणार असल्याचे वृत्त एका वर्तमानपत्रात देखील देण्यात आलेलं आहे. याशिवाय विश्वसनीय सूत्रांचा हवाला देताना पुढील आठवड्यात मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असून मुंडेंना मंत्रिपद मिळणार असल्याचे वृत्त देखील त्याच वर्तमानपत्रात आहे. आता जर धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळात येत असतील तर कुणाला मंत्रिपद गमवावं लागेल असा प्रश्न कायम राहतो. तर अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांचा राजीनामा घेऊन मुंडेंना संधी दिली जाईल असे देखील विश्वसनीय सूत्रांच्या हवाल्याने बातम्या सध्या चालवल्या जात आहेत. सध्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून याबाबत कोणतेही अधिकृत वक्तव्य आलेलं नाहीये. मात्र नरहरी झिरवळांचं का मंत्रिपद जाऊ शकतं, तेच का त्यांना का राजीनामा द्यावा लागू शकतो, तर माध्यमे सांगतायत अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी ऑगस्टमध्ये पार पडलेल्या विधानसभा अधिवेशनात अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचे तडकाफडकी निलंबन केले होते. या अधिकाऱ्यांच्या समर्थनार्थ संपूर्ण राज्यातील अन्न विभागातील प्रशासन अधिकारी व कर्मचाऱ्यांनी नंतर लेखणी बंद आंदोलन केलं. कोणतेही सबळ कारण नसताना मंत्री झिरवाळ यांनी केलेली ही कारवाई अपमानास्पद आहे. कोणतीही माहिती न घेता केलेल्या कारवाई विरोधात सर्व कर्मचारी संघटना मग एकवटल्या आणि निलंबन मागे न घेतल्यास हा लढा तीव्र करण्याचा इशारा कर्मचारी संघटनांनी दिला होता. त्यांच्या विरोधात सध्या आता झिरवाळांच्या विरोधात नाराजीचा सूर आहे आणि हा सूर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्या तोंडावरती अजून वाढू नये म्हणून देखील झिरवाळ यांचं नाव समोर येत आहे. मंत्रिमंडळातून बरखास्त होण्याच्या शक्यता वर्तवण्यामागे अजूनही माध्यमे काही कारणे सांगतायत की शरद पवारांच्या पक्षासाठी अजूनही झिरवाळ यांच्या मनामध्ये सॉफ्ट कॉर्नर आहे. पहाटेच्या शपथविधीवेळी देखील नरहरी झिरवाळ यांनी आपल्या मनात आणि छातीत पवारच असल्याचं म्हटलं होतं. आता हे सगळी कारणं त्यांना मंत्रिपद गमावण्यासाठी कारणीभूत ठरतायत का हे बघण्यासारखं असेल. याशिवाय एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे नेते तानाजी सावंत यांना देखील मंत्रिमंडळात संधी मिळाली नव्हती, त्यामुळे ते देखील नाराज होते अशी चर्चा होती. पक्षाच्या कार्यक्रमाला तसेच विधिमंडळ अधिवेशनाला देखील ते गैरहजर होते, त्यामुळे सावंत यांच्या नाराजीच्या चर्चा वाढल्या होत्या. मात्र काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सावंत यांना मुंबईत अचानक बोलावून घेतलं, त्यामुळे सावंत यांना देखील मंत्रिमंडळात संधी मिळणार असल्याचं सध्या सांगितलं जात आहे. आता या सगळ्या बदलांमागे निवडणुकीचे गणित असल्याचं सांगितलं जातं. राज्यात आता जानेवारी अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणुकीच्या तोंडावर प्रभावी नेतृत्वाचा वापर करू इच्छित आहे. बीड जिल्ह्याचा विचार केल्यास धनंजय मुंडे यांचा या भागात चांगला प्रभाव आहे. सध्या या क्षेत्रात प्रभावी नेतृत्व नसल्यामुळे मुंडेंना संधी दिल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक चांगल्या जागा निवडून आणू शकतो. मात्र जेव्हा मुंडे यांचं मंत्रीपद जात होतं, त्यांचा राजीनामा मागितला जात होता, तेव्हा समाजसेविका anjali damaniya आणि भाजप नेते सुरेश धस यांनी प्रचंड विरोध केला होता. मोठा संघर्ष त्यांनी केला होता राजीनाम्यासाठी. आता या बातमीनंतर की त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं जात आहे मुंडे यांना, यांच्या काय प्रतिक्रिया असणार आहे हे महत्त्वाचं बघण्यासारखं असेल. ते पुन्हा विरोध करणार का यासाठी हे बघण्यासारखं असेल. तुम्हाला काय वाटतं, मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं पाहिजे का? नरहरी झिरवाळ यांचा राजीनामा घेतला पाहिजे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि या सगळ्या ज्या बातम्या आहेत ते एका वृत्तपत्राचा हवाला घेऊन अनेक वेब आर्टिकल्सने देखील आता याच बातम्या सांगितल्या आहेत. तुम्हाला या बातम्यांबद्दल काय वाटतं, असं होऊ शकतं का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.